KSA league football स्पर्धा, छत्रपती शिवाजी तरुण मंडळाचा वेताळ तालीम मंडळावर 1-0 असा विजय. KSA league football स्पर्धेतील आजचा सामना छत्रपती शिवाजी तरुण मंडळ आणि वेताळ तालीम मंडळ यांच्यात दुपारी 4:30 वाजता खेळवण्यात आला. सामन्याच्या पूर्वार्धात दोन्ही संघांनी सावध आणि आक्रमक खेळ करत आपली ताकद दाखवली. त्यामुळे पूर्वार्ध गोलरहित बरोबरीत संपला. छत्रपती शिवाजी तरुण मंडळाकडून योगेश कदम, रोहन जांभळे, संकेत जरग, इंद्रजित चौगले, हर्ष जरग आणि संकेत साळुंके यांनी उत्कृष्ट खेळ करत संघाची बचाव व आक्रमण रेषा भक्कम ठेवली. वेताळ तालीम मंडळाकडून आकाश माळी, संदेश वाडकर, मिताई, अक्षय मोरे, प्रेम देसाई, शोएब बागवान आणि राहुल पाटील यांनी चांगला खेळ सादर करत शिवाजी तरुण मंडळाच्या बचावाला सतत आव्हान दिले. सामन्यात धोकादायक खेळ केल्याबद्दल वेताळ तालीम मंडळाच्या जय कामत यांना पंचांनी दोन वेळा दंडात्मक कारवाई केली. सामन्याच्या 84व्या मिनिटाला वेताळ तालीम मंडळाच्या ऋतुराज यांच्या दुर्दैवी स्वयंगोलमुळे छत्रपती शिवाजी तरुण मंडळाला 1-0 अशी आघाडी मिळाली. उर्वरित वेळेत वेताळ तालीम मंडळाने बरोबरी साधण्याचा प्रयत्न केला, मात्र शिवाजी तरुण मंडळाच्या मजबूत बचावामुळे त्यांना यश आले. Artharajya News मराठीकरता स्पोर्ट्स विंग प्रतिनिधी राजेश भोसले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.